पण माझ्या ह्या ईश्वरपूरचं नाव मला यापुढे ईश्वरपूरच ठेवायचं आहे हे सांगण्यासाठी आणि हे ठासून सांगण्यासाठी इथे आलेलो आहे. आणि ही काय नितेश राणेची मागणी नाही आहे. विचारा, ज्यांना ज्यांना सांगलीचा इतिहास माहिती आहे, ज्यांना ज्यांना आमच्या ईश्वरपूरचा इतिहास माहिती आहे त्यांना विचारा, इस्लामपूरचं ईश्वरपूर व्हायला पाहिजे. ही मागणी आमची नाही आहे, ही मागणी आमच्या डॉक्टर हेगडेवारांची आहे. ती परत एकदा सांगण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि ही डॉक्टर साहेबांची फक्त मागणी नाही आहे, ही मागणी आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आहे. ती मागणी करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आमच्या बाळासाहेबांनी सांगितलेलं की हे इस्लामपूरचं ईश्वरपूर आम्हाला मान्य नाही. जसं छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचं नाव बदलून आम्ही दाखवलं, तसं आता फक्त काही महिने थांबा, हे सगळे हे जे दुकानावर फलकवर इस्लामपूर लिहिलं आहे ना, त्याच्यावर पट्ट्या लावायला लागतील आणि ईश्वरपूर परत यायला लागेल. म्हणजे माझ्या दुकानदारच्या सर्व माझ्या हिंदू बांधवांना सांगतो, नाव फलक तयारी करून ठेवा, पेंट लावून ठेवा. हे जास्त काळ इस्लामपूर तुमच्या दुकानावर आम्हाला दिसणार नाही, आम्ही ठेवणार नाही. हे आमचं हिंदू राष्ट्र आहे. इथे काय सर्व धर्म समभावची पिपडी आम्ही वाजवत बसणार नाही. आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंची काळजी घेतली जाणार, हिंदूंना प्राधान्य दिलं जाणार आणि मग सगळ्या धर्मांना आम्ही मोजणार. हेच आमचं ब्रीद वाक्य आहे.